जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचा सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आणि सकाळी आता वाजले तसा, तर आम्ही आज थोडंसं लवकरच उठलेलो होतो, कारण आज आहे सव्वीस जानेवारी.
तर सव्वीस जानेवारीचं तुम्हाला तर माहीतच आहे की आनंद किती असतो. सकाळी सकाळी शाळेत जायचं आणि झेंडावंदन असतं, त्याच्यामुळं मग म्हणजे जे शाळेत जातं त्या मुलांना ते एकदम आनंद. तर आम्ही पण जात होतो लहानपणी, तर आठवण आली आम्हाला दोघीला पण सकाळी. तर म्हणलं चला ते आपण पण असं सकाळी लवकर उठायचं, आवरायचं आणि जायचं. तर आज पण लवकर उठलो होतो.
ए थांबा थांबा.
थांबा थांबा.
आणि बघा आज आराला जायचं आहे शाळेमध्ये, तर सव्वीस जानेवारीचा एकदम आनंद आहे तिला, तर खूप लवकर उठलेली आहे. आणि बघा तर आज आवरलं तिचं आत्ताच आणि मस्त आज स्पोर्ट ड्रेस आहे तिला आहे ना, आणि आवरून मस्त रेडी झाले ना.
हा,
आमचे पा दोन्ही डॉन ते पण उठले चाल
शंभू आणि सोनपापडीला पण जायचं होतं. तर बघा त्यांचे पण आंघोळी झालेले आणि आता हे जायचं, अजून डोकं ते विचारायचं, मेकअप करायचं.
त्यांची गडबड किती पाहिजे.
सोनपापडी हा यांचं आवरून घेताय तुम्ही.
चला ते बघ. अगं बाई त्यांचं आवरायला रोज ते ऐकत नाही ना, आज आहे ना सगळ्यात एक नंबर बाथरूम मध्ये घुसले.
आज आहे ना शंभू उठला ना, शंभू मला म्हणतो मम्मी तो आम्हाला उठवलं नाही,
अरे टोपी कुठं घालता, डोकं तीच राहायचंय
डोकं विचारायचं. चला आता तर बघा सकाळचं सगळं काम पण आवरून घेतलं एकदा फास्टमध्ये आणि मग दीदीची सोनपापडी त्यांचं आवरायला सुरू केलेलं आहे. बघा दारामध्ये छोटीशी रांगोळी, सडा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आता दीदीन ते शाळेत गेल्याच नंतर म्हणजे मग कसं आपलं बाकी कामाला बरं राहतं. चला आता तई दीदी त्यांचं आवरीते तर लोक म्हटलं चहा टाकीते मी पण. मग पोरं कसं चहा ते पिऊन गेलास म्हणजे थंडीने वाजून. हा ना, हा चहा कोणा कोणाला प्यायचा? तुला प्यायचा शंभू?
यांचं आवरी द्या एकदा.
हा,
पाय ना आज लवकर थांब ना शंभू तुला शंभू टोपी बिपी काढून लगी ओके.
शंभून पाहिलं आवरून ठेवलं. शंभूचे आवाज उठले की नाही काय माहिती. चला शंभूच्या आवाज पण चाललेलं आहे आवरायचं. आणि आता मी चहा टाकून घेते.
तर बघा आमच्या चिल्लर पार्टीचं आवरलेलं आहे आत्ताच, आणि आराला जायचं होतं शाळेत. आणि शंभू सोनपापडी पण आवरून तयार झाली. सोनपापडी थंडी वाजून राहिली मम्मी तेव्हा कुडकुड कर राहिली. आणि शंभूला पण जायचं होतं, सोनपापडीला पण आबा घेऊन जाणार आहे. अरे सॉक्स बूट घातले का? तर इकडे कविता चालू आहे बघा चहा टाकायचं, कारण पोरांना थंडी वाजली. आणि अजून तर म्हणजे भरपूर आता काही नाही उचटलं चांगलं.
शिव पण उठला. शिव तुला जायचं का? हा तुला जायचं नाही म्हणतो त्यो.
शिव तुला जायचं नाही? शिव तुला जायचं? शिव आहे शिव बाळा तुला जायचं नाही?
तू जायचं नाही? नाही थंडी वाजत, थंडी वाजत ना.
पुढच्या वर्षी तो बी मागा लागन. हे पाय ना कशी बसले, पाय ना कशी बसले.
मम्मी शंभू ते पाहिले का?
अरे तुम्ही सॉक्स बूट घातले का? सँडल घातली का सगळ्यांनी?
शंभू तू कपडे खराब न करू मग.
ऐ दी त्याला चहा चल, भरपूर टाइम झाला बरं का.
तर बघा पोरांचं चालू झालं आता चहा प्यायचं आणि आराल दे ना ग. आ आवर पटकन.
पटपट आवरते ते, आवाज पण आवरलं.
आवाज आवरला का? चाललेलं आहे. आणि आज आरानी ना स्पीच घेतलेलं आहे बरं का. तर म्हणशील ना आरा स्पीच पाठ केला का पण? मन बरं रिव्हिजन करून घे बरं का, म्हणजे मग तू लक्षात राहील बरं का.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, माझे नाव आराध्या. तर आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. हा भारतातील एक राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी.
तर बघा आराची चाललेली रिव्हिजन, कारण तिचा स्पीच म्हणजे प- पाठ केलेलं आहे तिने दोन तीन दिवसापासून. तर मग तिला म्हणलं एकदा रिव्हिजन करून घे. तर बघा सगळ्यांचं आवरलेलं आहे आणि आबा जाणार आहे आज पोरांना घेऊन. आवरलं का नाही?
आवरलं नाही काय?
आवरलं का? चला या पोरं पा सारे सकाळची रेडी आहे.
शंभू आवरलं तो?
हा म्हणा हा.
बघा आता निघालेले आरा शंभू ते सगळे शाळामध्ये. शंभू रेंग का?
शंभू राहिला पण राहशील ना रे?
हा रडेच नाही बर का,
शाखेत बरं तिला
चॉकलेट आहे ना, रडेच नाही. हा बैस सोन्या.
घेऊन यावं लागेल त्यांना परत परत.
आणि दीदी पण ना मस्त जाणार आहे.
नऊ वाजता
मग नऊ वाजेला कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर सुट्टी शाळेला.
पाहतो राहिले थांबा ना.
हा हा
राहिले तर
राहील राहील भैया ते येणार आहे त्यांच्याकडे समोर यांच्याकडे जा बरं का.
रे ना हो, मग दीदीचं भाषण ते.
आणि आरा स्पीच तिथे गेलो सही कर बरं का.
शंभू शंभू
आणि तिथे कागद काढून दे, तिथे गेलं म्हणून घ्यायचं
बाय बाय कर, बाय
बाय बाय.
व्यवस्थित.
बाय कर ना.
हा आणि घाबरायचं बरं का आरा.
तर बघा आता दीदीन ते पण चाललेलं आहे शाळेमध्ये.
हा आपलं पॅन्ट ते बा.
तर बघा सोनपापडीला आणि शंभूला घरी ठेवलेलं आहे आत्ताच शाळेतून आणून, आणि आता हे चाललेलं आहे मम्मीला आणायला निवद घेऊन. सोनपापडी मग आज शाळेमध्ये काय काय खाल्लं?
ला लाडू, बिस्किट,
दोरी सोड खाली.
काय खाल्लं शंभू? बिस्किट. काय काय खाल्लं शंभू मग?
दीदी गेली मामा सांग मामाच्या घरी.
बाबा
दीदी मामाच्या घरी गेली, मग तू काऊन निघाला?
कोण आणतं सोबत भैया मामा आणता का?
बाय बाबा कर मामा बाबा कर मामा बाय बाबा.
सांग ना आणि तिला
हा का? आणि शाळेमध्ये काय काय वाटलं?
बिस्किट वाटले.
बिस्किट वाटले का? हा का? चला सोनपापडीला त्यांना येऊस तर आमचं चाललेलं होतं स्वयंपाक पण झाला आणि आता धुणं भांडे धुवायचं चाललेलं होतं. तर आता बघा नऊ वाजले आणि आज सकाळी पोरांना सावरून दिलं आणि आज सव्वीस जानेवारी म्हणल्याच्या नंतर कसं एकदम म्हणजे उत्सुक राहते पोरांना शाळेमध्ये जाण्याची. आणि सोनपापडी शंभू पण गेले होते. तर बघा भांडे घासून झाले आत्ताच आणि आता धुणं धुवून घ्यायचंय.
दीदी गेली तिकडे बाई त्यांची तर.
हा ती भैया म्हण फोन केलता, भैया म्हणे मग अरे मागा लागली, मग ती नेऊ का म्हणलं, मग जाय घेऊन.
हा
तशी बस सुट्टीची आता.
हा सुट्टीची ना शंभू.
शंभू काय चालेल?
चला आता आम्हाला जेवण करायचे आणि आता बसलेलं आहे जेवण करायला. शो काय करतो? हा जेवण करायचं? हा करायचं जेवण. सोनपापडी हा टोपी जर्किंग काढा, थंडी गेली.
थंडी वाजती कवर रवी.
पैसे पैसे खेळू राहील काय? काय यायचं तुला इकडं?
तिथंच बैस तिथंच बैस.
चला आज मस्तपैकी काळ्या शेवग्या शेंगा बनवलेल्या आहे आणि चपात्या.
लय दिवसानंतर शेवगा आणला आता.
लई दिवसानंतर शेवगा आणला. सगळ्यांचे जेवण झाले ना?
हम्म आपणच राहणार आता.
शंभू काय करतो तू? इकडं पाय ना, काय करतो? आ काय करतो?
पैसे मोजी तिथे बापू सर. चला
बाप्पू सरक जेवण करून घ्या
सोळा सोळा बापाच्या
चला या सगळेजण जेवायला मस्त. आज शेवग्याची शेंगाची भाजी आणि अरे कुठे गेले रे?
मामाच्या घरी.
बाबा गिरी
मामाच्या घरी. तू नाही गेला का?
नाही.
तू जायचं ना भैया मामा सोबत. पिल्लू पण कस खेळू राहिलं.
हम्म
तर बघा आता बसलो जेवायला आणि या सगळेजण जेवायला, बाकीच्यांचे सगळ्यांचे जेवण झाले आणि आता आम्ही बसलेलो जेवायला. मस्त आज काळ्या शेवग्याच्या शेंगा केलेल्या आहे.
आता जेवण पण झाले आणि आता पाणी भरून घ्यायचं होतं, तर म्हणलं चला मम्मी गेलेले मोटर चालू करायला आणि ताई आणि मी लगेच पाणी भरून घेणार आहे.
तर चला आता सगळे काम पण आवरले आणि बसलेलो आहे. तर म्हणलं चला आता पुढचं म्हणजे जे आम्हाला आमचा जो पॉईंट आहे बोलायचा, तर तो आम्हाला म्हणजे जे आपल्या ताईंनी काल मस्त व्हिडिओला कालच्या व्हिडिओला मस्त मस्त कमेंट केले आहे, तर त्यांना उत्तर द्यायचे आज.
तर बघा म्हणजे काही ताईंनी ताई कोणत्या चेहऱ्याला क्रीम वापरी त्या त्यांचं पण सांगायला लावलं आणि मी काल कोणता बनाना क्लेचर लावला होता ना, तर एका ताईंना विचारलेलं आहे का ताई तुम्ही तो क्लेचर कुठून घेतला?
हा
तर
म्हणजे आमचं कसं आहे, आम्ही कविता असो किंवा मी असो रेग्युलर पासून पहिल्यापासून म्हणजे आमचे हेअरस्टाईल म्हणजे साधी सोपीच राहती, फक्त एक बनाना क्लचर लावित राहतो. तर त्या ताईंना तो खूप आवडला, तर म्हणून त्यांनी विचारलेलं होतं आपल्याला
हा तर बघा म्हणजे कुठं जायचं असलं तरी पण आम्ही काही जास्त मेकअप करीत नाही, तर साधे सिंपल मध्येच.
साध्या सोप्या पद्धतीनं.
तर तुमची ती जी क्रीम आणेल ती कोणती नाव आहे?
हा तर ते काय होतं, माझ्या चेहऱ्यावर नाही थोडीशी म्हणजे डाग आले होते, तर म्हणलं चला आज शुभ म्हणजे अशा जास्त काही पैशाची नाही काही नाही, साधे सोपे एकदम म्हणजे कुठं पण अवेलेबल होईल अशी क्रीम आहे बघा.
हा डाग आलेले त्याच्यामुळे.
पॉन्ड्सची ब्राईट ब्युटी क्रीम आहे. तर ही म्हणजे लावली ना तर म्हणजे ही क्रीम जेव्हा आपण लावतो ना त्याच्यानंतर आपल्याला फेअर अँड लवली ते काहीच नाही लावायचं, फक्त एवढीच क्रीम लावायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण जर समजा कोणी रेग्युलर मध्ये पावडर वापरत असेल तर त्याच्यावर पावडर लावायची, बाकी इतर म्हणजे ही क्रीम लावल्यानंतर कोणतीही लावायची नाही, एकदम भारी राहते. सगळ्यात मेन की चेहऱ्यावर काही साईड इफेक्ट होत नाही म्हणून मग. आणि आता डिलिव्हरी झाली तुम्ही बघितलंच, त्यामुळं मी जास्त असं काही म्हणजे भारी मधल्या क्रीम काहीच नाही लावत, त्यामुळे फक्त ही साध्यामधली एवढी पॉन्ड्सची ब्राईट ब्युटी क्रीम लावित राहते.
तर बघा ही क्रीम तुम्ही आणू पण शकताय, म्हणजे कुठं पण भेटते, कोणत्या पण मेडिकलमध्ये किंवा जनरल स्टोअरमध्ये. तर म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर ही क्रीम घेऊन या. तर बघा ही क्रीमची किंमत फक्त साठ रुपये आहे. तर बघा तुम्हाला किंमत पण दाखवते. आणि याच्यापेक्षा लहान पण भेटते ना,
पाऊच, हा लहान पाऊच मध्ये बी भेटते.
आणि याच्यापेक्षा मोठी पण भेटते. तर तुम्हाला जी लागेल ती तुम्ही आणू शकताय. तर बघा म्हणजे ताईंच्या उत्तरला कमेंट कमेंटला उत्तर पण दिलेलं आहे. आणि आज आमचं छोटं पिल्लू चाललेलं आहे त्याच्या मामाच्या घरी. हा ना पिल्लू? तर बघा मम्मीनं त्याचं आवरलं पण, आणि आता सोनपापडीन ती चाललेली आहे. सोनपापडी कुठं चालली? मामाच्या घरी. तर बघा ताईन ते चाललेले आहे आता माळ्यामध्ये. Bye bye <laughs> या ताई त्यांना म्हणजे संध्याकाळी पाच वाजता वापस यायचंय, फक्त भेटायला चाललेलं आहे.
bye bye, येतो आम्ही थोड्या वेळात.
तर म्हणजे आलेच नंतर गेलेच नव्हते, त्याच्यामुळे मग म्हणे पंधरा वीस मिनिटं किंवा मग एक दीड तास होती ना मम्मी, हा ना. तर छोटं बाळ पण आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी नाही येता येणार, लवकरच येणार घरी. मम्मी पण बसले आता. मम्मी जेवण नाही करायचं का? का म्हणून? हा बघा आता ताईन ते पण गेलेलं आहे माळ्यामध्ये भैयासांची तर. आणि एका ताईंनी कमेंट पण केली, तुम्ही संक्रांतीच्या दिवशी साड्या घातलेल्या त्या कुठं घेतलेल्या आहे म्हणून. तर माझी साडी का मी गंगापूरला घेतलेली आहे आणि ताईंनी इथंच घेतलेली होती मालगाव मध्ये. तर बघा साडी एकदम मस्त आहे आणि एकदम साधी सिंपल आहे. बघा हा पदर आहे आणि घातल्याच नंतर पण एकदम मस्त दिसत होत्या साड्या. आता नवीन पॅटर्न निघलेला आहे ह्या साड्याचा, त्याच्यामुळे सगळ्यांनी ह्याच साड्या घेतलेल्या होत्या. आणि दिवाळीच्या टायमाला मी आणि ताईंनी पण ह्याच साड्या घेतल्या. तर म्हणजे मी गंगापूरमध्ये घेतली होती आणि ताईंनी येतच मालगावमध्ये, पण दोघीचा पण एकाच पॅटर्नच्या साड्या आल्या तरी पण.